नक्कीच तुम्ही व्हिडिओ जॉईन करा, संपूर्ण व्हिडिओ बघा आणि भाजीसुद्धा बघा. यासाठी मी बटाटा भाजी करणार आहे. तर टिफिनला उशीर होऊ नये म्हणून मी झटपट भाजी आता बनवून घेते. तर बटाटा बारीक कापून घेतलेला आहे आणि लसूणसुद्धा सोलून घेतलेला आहे आणि लसूणसुद्धा. तर तेल टाकलं आहे, तर लसूणसुद्धा टाकून घेते आणि झटपट भाजी बनवते. तर नक्की तुम्ही जॉईन व्हा. तर मी झटपट असे भाजी बनवते आणि बटाटा भाजी छान लागते, मुलांना आवडते सुद्धा. नक्की तुम्ही सुद्धा अशी करून बघा, मुलं सुद्धा आवडीने खातात आणि भरपूर असे मसाले घालून जर बनवले तर सर्वच आवडीने खातात. तर साधी आणि सोप्या भाज्या मी करून देते टिफिनला आणि मुलांना आवडतात सुद्धा. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये भाजी काय बनवायची आणि कशी बनवायची. तर बटाटा असा पातळ आणि बारीक घेतलेला आहे. तर सिंपल आणि साधी भाजी बनवते आहे. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ जॉईन करा, संपूर्ण रेसिपी बघा. मुलांच्या टिफिनसाठी मी खास बनवते आहे. तर टिफिनला उशीर होऊ नये म्हणून मी लगेचच व्हिडिओ चालू केलेला आहे आणि छान सुद्धा रेसिपी आपण नक्की जॉईन व्हा आणि संपूर्ण रेसिपी बघा, भाजी कशी बनवते हे सुद्धा बघा. तर आजची खास रेसिपी आपली टिफिनची रेसिपी आहे. तर बघा तुम्ही कशी झटपट बनव.
बटाटा परतून घेतला की शिजून जातो. तर असे वेगवेगळे मसाले घालून मुलांना खूप आवडतो आणि सिक्रेट मसाला सुद्धा घातला पाहिजे, छान चव खूप छान लागतो. तर हे आपले घरगुती लाल तिखट आहे. तर बाकीचे सुद्धा मसाले घालायचे. तर किचन किंग मसाला मी घातलेला आहे आणि आपल्याला मॅगी मसाला शेवट घालायचा आहे. धना पावडर आणि बस इतकेच मसाला आता मी घातलेला आहे. आणि यानंतर कोथिंबीर सुद्धा लगेचच घालून घेऊया. शिजण्यासाठी पाणी घालूया. तर सकाळी माझा एक टिफिन झालेला आहे आणि हा आता मी दुसरा बनवते आहे. तर हा मी ही रेसिपी तुम्हाला सिंपल आणि कशी बनवायची यासाठी मी हा व्हिडिओ तयार केला आहे आणि लावलेला सुद्धा आहे. तर इकडच्या गॅसवर लाईटर चालू नाही.
चपात्यासुद्धा मी लगेचच करून घेणार आहे. तर टिफिनला वेळ होतो म्हणून लगेच सर्व रेसिपी मी अशी झटपट करते आणि व्हिडिओसुद्धा आपण पटपटच तयार केलेला आहे. तर आता तवा ठेवून चपात्यासुद्धा करून घेऊया आणि व्हिडिओ जॉईन करा. सोपा रेसिपी आहे आणि तुम्ही मुलांच्या टिफिनला काय देतात हे सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा आणि काय बनवतात हे सुद्धा सांगा. तर छान अशा आपण आता चपात्या करून घेऊया. तर शाळेत जाईपर्यंत टिफिनसुद्धा झालाच पाहिजे, त्यामुळं झटपट असा मी टिफिन तयार करते आहे. आणि आता आपण चपात्यासुद्धा लाटून घेणार आहे. छान अशी बटाटा भाजी बनवलेली आहे, मसाला घालून मस्त आणि सोपी आणि इझीसुद्धा आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांच्या टिफिनसाठी करू शकता. तर आपण चपात्या आता लाटून घेऊया, म्हणजे टिफिन रेडी होईल. तर अशी मस्त चपाती छान लाटून घेऊया, तोपर्यंत बटाटासुद्धा होणार आहे. तर तुमच्यासाठी खास मी रेसिपी बनवली आणि टाकलाय व्हिडिओ. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये खूप घाई असते सकाळी, तरीसुद्धा पटपट असा आपल्याला मुलांसाठी टिफिन बनवायचा असतोच. तर तो कसा बनवायचा आणि भाज्या कशा कशा बनवायच्या सोप्या पद्धतीने आपण भाज्या ह्या बनवलेल्या आहेत. तर मी छान अशी चपातीसुद्धा लाटून घेतली आहे. तर सकाळीसुद्धा एक टिफिन मी करून देते आणि आता हा पुन्हा दुसरा टिफिन आहे. पहाटेच एक टिफिन बनवावा लागतो. तर आपण तवा गरम झाला की चपाती टाकूया. छान अशी मी चपाती लाटून घेतली, तुम्ही बघू शकता. आणि एकीकडे आपली बटाटा भाजीसुद्धा होत आहे.
खूप छान लागते बटाटा भाजीसुद्धा, मुलांना सुद्धा आवडतेच. तर झटपट तयार होणाऱ्या टिफिनची रेसिपी आपण बनवतो आहे. तर बघा तुम्ही, छानसुद्धा होते आहे आणि भाजीसुद्धा छान तयार होणार आहे. तर नक्की तुम्ही सुद्धा अशी तयार करून बघा. आणि मी एकीकडे चपातीसुद्धा लाटून घेते. बघा अशा छान अशा टम्म चपात्या फुगत आहेत. तर आपला स्वयंपाक नंतर आणि आधी मुलांचा टिफिन मी तयार करते आणि नंतर आम्ही आमचा स्वयंपाक बनवतो. तर छान असं मुलांना आपण टिफिन तयार करून द्यायचा आणि सकाळी चपाती आणि भाजीचाच नाश्ता द्यायचा आहे आणि मुलांना उपाशी पोटी पाठवायचं नाही, तर नक्कीच मुलांना खाऊसुद्धा काहीतरी घालायचं. तर छान असे चपाती आपण करून घेतली आणि बटाटा भाजीसुद्धा एकीकडे तयार होती. तर छान छोट्या छोट्या चपाती मी लाटून घेते. तर बटाटा आपल्याला चांगला शिजून द्यायचा आहे, त्यामुळे मी पाणीसुद्धा जास्त घातलेलं आहे. उकडून बटाटा करण्यापेक्षा असं जर केलं तर छान तयार होतं. तर छान अशी चपाती झालेली आहे.
तर आजची आपली खास रेसिपी होती मुलांच्या टिफिनची. तर झटपट असा टिफिन कसा तयार करायचा, कोणती भाजी तयार करायची याची रेसिपी होती. बघा किती छान अशा चपात्या तयार होत आहे आणि टम्मसुद्धा फुगलेले आहे. तर सकाळी खूप गडबड असते, तरीसुद्धा मी व्हिडिओ चालू करून दिला आणि तुम्हाला बघण्यासाठी. मुलांना टिफिन तयार करून द्यायचा असतोच, त्यामुळं भाजीसुद्धा मी तुमच्याकडे शेअर करावी म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. तर आता चहा पाणी करायचं आहे. तर छान चपात्या झालेल्या आहे आणि चहा पाणीसुद्धा आपण करणार आहे. तर पटपट अशा मी चपात्या लाटून घेते. वारं सुटलं.
तर छान अशी बटाटा भाजी सुद्धा तयार झालेली आहे. आणि आता आपण भाजीला एक मसाला घालायचा आहे. तेवढा मसाला घातला की भाजीसुद्धा तयार होणार आहे. तर टिफिनसाठी सुद्धा चपात्या तयार झालेल्या आहेत आणि भाजीसुद्धा छान अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघितलं असेल आणि छान अशी भाजी तयार केली आहे. तर आता आपण भाजी बनवून घेऊया. सांगितलं सारं. तर आपण या भाजीला मॅगी मसाला घालूया. तर आमच्या मुलांना मॅगी मसाला खूप आवडतो. तर मला नेहमी आणूनच ठेवावा लागतो. प्रत्येक भाज्यांमध्ये ते मॅगी मसाला खातातच आणि भाजीला छान चव येते म्हणतात आणि आवडतं पण. त्यामुळं मॅगी मसाला मला टाकावाच लागेल. तर नक्की तुम्ही अशी भाजी करून बघा, मुलांना आवडते, खूप आवडते अशी भाजी. सिंपल आणि साधी भाजी आहे. हे बघा, आपण मॅगी मसाला घालायचा आहे आणि थोडा मापातच घालते, जास्त तिखट पण नाही झाले पाहिजे. आणि बटाटा जो आहे तो छान असा शिजला पाहिजे, तरच ती भाजी मुलांना आवडते. तर तुम्हाला मी म्हटले की उकडण्यापेक्षा असा छान असा आपण बटाटा तयार करायचा, कापून बारीक कापून छान तयार झालेला आहे. बघा तुम्ही किती छान भाजी तयार झालेली आहे. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ जॉईन करत जा. आणि आपण आज लॉंग व्हिडिओसुद्धा टाकणार आहे. पनीर कोरमाची लॉंग व्हिडिओ मी टाकणार आहे, तर तो सुद्धा तुम्ही नक्की बघा.
छान भाजी मी तयार केलेली आहे. तर छान अशी शिजलेलीच भाजी मुलांना आवडते आणि आणि खूप छान तयार झालेली आहे. तर नक्कीच अशी रेसिपी तुम्ही करून बघा. थोडीशी वाफ देऊन घेऊया आणि भाजी तयार झाली. तर टिफिन आपला रेडी झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे बघा. मसाले डब्यातले अजून. तर बटाटा भाजी छान तयार झालेली आहे. तर गॅस बंद केला आहे मी. भाजीसुद्धा तयार झाली. तर आता छान असा चहा घेणार आहे मी. तर गुळाचा चहा मी करते स्पेशल. तर आजची खास रेसिपी होती बटाटा भाजी आणि टिफिनसाठी मस्त बटाटा केलेला होता. छान बारीक चिरून आणि मसाले घालून आपण बटाटा तयार केला आणि भाजी छान अशी तयार झाली. आणि हे बघा, खूप छान भाजी तयार झालेली आहे आणि नक्कीच मुलं आवडीने खातात.